नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला फक्त वीस रुपयाची लेस वापरून ब्लाऊजच्या काटापासून इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा ब्लाऊजचा काट आहे आणि हे अस्तर आहे. तर इथं ब्लाऊजची मापं टाकून घ्यायची आहेत. बघा, ब्लाऊजची तयार उंची चौदा इंच आहे, त्यात एक इंच मिळून पंधरा इंच घ्यायचं आहे. छातीची घडी आहे बारा इंच. बघा, गळा रुंदी टाकायची आहे अडीच इंचावर आणि पूर्ण शोल्डर घेतलेला आहे मी सहा इंच आणि मागचा गळा घ्यायचा आहे दहा इंचावर. तर गळ्याची उंची दहा इंच घेतलेली आहे आणि आडव्यामध्ये अडीच इंच घ्यायचा आहे आणि असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर गळ्याला आकार नंतर द्यायचा आहे बघा. तर हा ब्लाऊजचा काठ साईडला कट करून घ्यायचा आहे बघा. तर काटापासून मी एवढं अंतर सोडत आहे आणि हा काठ कट करून घेत आहे. हा काठ साईडला ठेवायचा आहे आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी पान गळ्याला आकार देऊन घेणार आहे बघा. ब्लाऊजच्या काटापासून इतकी सुंदर डिझाईन तयार होणार आहे. तर बघा, वीस रुपयाची लेस वापरून मी ही डिझाईन तयार केलेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघते वेळेस स्किप करू नका, कारण की स्किप जर केला तर तुम्हाला व्हिडिओ समजणार नाही. तर चला तर मग आता मेन फॅब्रिक कट करून घेऊया. तर मेन फॅब्रिक काय करायचं आहे, खाली ठेवायचं आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळा जशास तसा कट करून घेतलेला आहे बघा. इथं काय करायचं आहे, कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे आणि त्यावर जशास तसं गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर मी पाच इंच रुंदीचा हा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि असा गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर व्यवस्थित कॅनव्हास पेपरवर पान गळ्याला आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आकार देऊन झाल्याच्या नंतर आता काय करायचं आहे, बाहेरच्या साईडनेही सव्वा इंच अंतर घ्यायचं आहे वरच्या साईडला आणि गळ्याला आकार द्यायचा आहे. थोडंसं खाली मी वाढवत गेलेलं आहे साईडने आकार बघा आणि पानगळ्याला जशास तसं आकार देऊन घेतलेला आहे. तर इथं काय करायचं आहे, पेपर कट करून घ्यायचा आहे. आता बघा, वरून गळा कट करून घ्यायचा आहे. अगोदर गळ्याच्या कडेने मी कट करून घेत आहे, नंतर बाहेरून कट करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित गळा कट करून घ्यायचा आहे, तरच तुमची डिझाईन छान येईल. नाहीतर डिझाईन तुम्ही जर पेपर नीट व्यवस्थित कट नाही केला तर डिझाईन ही व्यवस्थित येणार नाही. तर इथं कॅनव्हास पेपर कट करून झालेला आहे. पेपर कट करून झाल्याच्या नंतर आता इथं काय करायचं आहे बघा, मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे. तर उलट बाजूने ठेवले मी आणि त्यावर अस्तर ठेवून जशास तसं गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे.
बघा, जी पाट्यावरची बाजू आहे ती खाली सव्वाशे आहे आणि वरची बाजू अस्तर ठेवलेली ती उलट बाजू आहे. तर उलट बाजूला मी अस्तर ठेवून शिवून घेतलेलं आहे गळ्याच्या कडेने. गळ्याच्या कडेने शिवून झाल्यानंतर साईडनेही शिवून घ्यायचं आहे पूर्ण. बघा, अशा पद्धतीने शिवून घेतलेलं आहे मी. तर इथं काय करायचं आहे, हा ब्लाऊजचा काट आहे, तर हा सेंटरमध्ये मी कट करून मधोमध जोडून घेणार आहे. तर मधून जोडून झाल्याच्या नंतर आता याला काय करायचं आहे बघा, ही सव्वाशे बाजू आहे आणि उलट बाजूवर कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे आणि खालच्या साईडला एक मी टाचणी लावून घेत आहे. बघा, टाचणी लावून वरून गळ्याच्या साईडने एकदम कडेने शिवून घ्यायचा आहे. जसा गळा आहे तसंच शिवत जायचं आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच घंटीचं बटन आहे साईडला, त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा, अशा पद्धतीने गळ्याच्या कडेने शिवून झाल्याच्या नंतर आता साईडनेही शिवून घ्यायचं आहे. बघा, साईडनेही शिवून इथं मी घेतलेलं आहे. तर एकदम कडेने शिवून घ्यायचं आहे पेपरवरच आणि मधला गळ्याचा कपडा बरोबर कट करून घ्यायचा आहे गळ्याच्या कडेने. बघा, अशा पद्धतीने मधला कपडा कट करून झाल्याच्या नंतर साईडचा कपडा थोडासा ठेवायचा आहे आणि बाकीचा कट करून टाकायचा आहे बघा. आणि बाहेरच्या साईडने कट द्यायचे आहेत थोड्या थोड्या अंतरावर कट देऊन साईडने बघा आता शिवून घ्यायचं आहे. एकदम कॅनव्हास पेपरच्या कडेने शिवून घ्यायचा आहे कपडा मुडपून बघा. तर कॅनव्हास पेपर हा मुडपायचा नाही, कपडाच मुडपून शिवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे. तर खालच्या साईडला कपडा मुडपून शिवून घ्यायचा आहे, म्हणजे गळ्याला आकार येणार आहे, खालच्या साईडला टोक येणार आहे बघा पानासारखा. तर इथं काय करायचं आहे, आता उलट बाजूवर कॅनव्हास पेपर मी सव्वाशे ठेवलेला आहे आणि वरून आता गळा शिवत यायचा आहे. बघा, व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. एकदम पाव इंच अंतर एवढंच घ्यायचं आहे शिवणामध्ये, तर जास्त अंतर घ्यायचं नाही. आणि जिथं टोक आलेला आहे तिथं सुई खालीच ठेवायची आहे आणि गळ्याच्या कडेने जशास तसं शिवून घ्यायचं आहे एकदम कडेने. बघा, इथं गळा शिवून झाल्याच्या नंतर आता गळ्याच्या कडेने कट देऊन घ्यायचे आहेत. एकदम जवळजवळ मी कट दिलेले आहेत बघा. आणि जिथं कोण आलेला आहे तो कोणही कट करून घ्यायचा आहे. टोक जे आहे ते कट करून घेतलेलं आहे. तर हा कपडा आता सव्वाशे करून घ्यायचा आहे बघा. तर कपडा सव्वाशे झाल्याच्या नंतर गळ्याच्या कडेने एक टीप मारून घ्यायची आहे. तर एकदम कडेने मी एक टीप मारत आहे.
तर व्यवस्थित गळा शिवून घ्यायचा आहे. खालचा कपडा वर येईल याचीही काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही ब्लाऊजच्या काठापासून डिझाईन इथं तयार झालेली आहे बघा. आता इथं लगेच साईडनेही शिवून घ्यायचं आहे बघा. माझ्या गोड ताईंनो, तुम्ही जर ब्लाऊज डिझाईन जर नवीन शिकत असाल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कटिंग आणि स्टिचिंग मी एक स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवलेले आहे. तर कशा पद्धतीने कट करायचा आणि गळा शिवून तयार करायचा आहे तेही दाखवलेलं आहे. तर इथं आता खालचे टक्स मारून घ्यायचे आहेत. तर दोन्हीही साईडचे टक्स मारून घ्यायचे आहेत. तर इथं टक्स मारून झालेले आहेत बघा दोन्हीही साईडचे. तर आता खाली पट्टी लावून घ्यायची आहे. तर पट्टी ही व्यवस्थित लावून घ्यायची आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण ब्लाऊज शिवतो पण खाली पट्टी लावता येतच नाही. तर अशी पट्टी लावून झाल्याच्या नंतर यावर एक दाब टीप द्यायची आहे बघा. पट्टी व्यवस्थित येण्यासाठी मी एक वरी दाब टीप दिलेली आहे. इथे एक वेळेस मुडपून आणि एक वेळेस मुडपायचं आहे आणि मग अशी पट्टी ही शिवून घ्यायची आहे. तरच तुमची पट्टी ही व्यवस्थित शिवता येईल तुम्हाला. बघा अशा पद्धतीने इथं पट्टी लावून शिवून झाले झालेला आहे. तर बघा किती छान मी इथं पट्टी लावून घेतलेली आहे मी आणि गळा शिवून तयार आहे. तर याला अशी मी पानाची लेस लावून घेणार आहे. तर या साडीमध्ये असा कलर आहे म्हणून मी अशी इथं लेस लावलेली आहे बघा. तर खूप सुंदर अशी लेस आहे, फक्त वीस रुपयाची लेस आहे. तर वीस रुपयाच्या लेसपासून आपण इतकी सुंदर डिझाईन घरच्या घरी तयार करू शकतो बघा. तर मैत्रिणींनो, गळ्याची डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. बघा इथं गळ्याला लेस लावून झालेली आहे. तर लेस मी बाहेरच्या साईडने लावलेली आहे, गळ्याच्या कडेने लावलेली नाही, कारण की काठाची डिझाईन आहे त्यावर ही लेस उठून दिसत नाही म्हणून मी साईडने लेस लावून घेतलेली आहे आणि त्यावर डबल टीप मारत आहे बघा. तुमच्याकडे जर साडीतला कपडा नसेल तर तुम्ही काटापासून अशी डिझाईन तयार करू शकता. बघा इथं लेस लावून झाल्याच्या नंतर इथं खालच्या साईडला एक पॅच लावून घ्यायचा आहे. काठपदर ब्लाऊज डिझाईन कशी वाटली ते नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा आणि लाईक करायला विसरू नका.